आज मस्त छानपैकी दहीवडे बनवले आणि दहीवड्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. डाळ छान धुवून घेतली, मिक्सरमधून काढून घेतली आणि त्यानंतर मस्तपैकी त्यात हिरवी मिरची, लसूण वगैरे टाकला आणि ती त्याचीसुद्धा डबल एकदा पेस्ट करून घेतली आणि ती सर्व सारणामध्ये मिक्स करून.
काय गं? बरं बरं.
हे बघा, आमची
लसूण दाखवा थोडंसं पप्पा.
बाई कशी मस्त्या करत आहे आणि जय
हो.
टमाटर टमाटर खायचं. अरे अरे अरे.
मस्तपैकी लसूण वगैरे लसूण घेतला.
आजू आजू आजू.
नका करू साहेब.
त्याच्यानंतर मी मस्त पुदिन्याची चटणी वगैरे केली आणि चटणी वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी छान दही मिक्स करून घेतलं आहे. पुदिन्याच्या चटणीलाच तसा खूप वेळ झाला, पण छान झाली. आमच्या इथं पहा, आमचे हो काय करत आहे.
लिंबू पाहिजे होतं यार. चटणी.
त्यांचं आपलंच चालू असतं छोटंसं
चटणी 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 चटणी
आणि जाऊ मस्ती करत करत आज छानपैकी मस्तपैकी दहीवडे केले आणि दहीवडे करता करता आमची मस्ती पण चालू होती.
चटणी चटणी चटणी.
दही मिक्स करून घेतलं छान, त्यात साखर, मीठ वगैरे टाकलं आणि ते सुद्धा मॅश करून घेतलं. छान टेस्ट आली होती, पण मजा आली. मस्तपैकी मग तळून घेतले. सगळं सारण तळून झालं आणि मस्तपैकी छान आले.
आईची मम्मी.
मस्तच असतात आयटमच आपल्या हातचे मस्त असते म्हणा. असे झाली ती दहीवडे. त्यानंतर मस्तपैकी ते गरम पाण्यातून काढले आणि त्यावर टाकले दही. आहा हा हा, काय मस्त चटणी छानपैकी त्याच्यावर टाकली आणि दहीच खूप टाकून दिलं. माझ्या मैत्रिणीकडे डब्बा द्यायचा होता म्हणून ती स्पेशली दहीवड्याचा मेनू बनवण्यात आला, तिच्याकडचा टिफिन नेऊन द्यायचा म्हणून.
आज लय आवडलं, पण मी थोडी नाही खाल्ली.
आणि त्याच्यावर टाकलं मग मस्तपैकी खटाई आणि खटाई झाल्यावर त्याच्यावर टाकलं तिखट, मीठ.
एवढी चल टाक नाही तिखट.
तर ते आमचा जय मधा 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 करतच होता.
पिल्लू मस्त वाटलं पाहिजे. एप्रिल फुल बनवू आज आपण. हळद टाकू आपण थोडी.
आणि मग अशा दहीवडे रेसिपी तयार झाली.
नाही, हळद बिळद नाही.
आमच्या होपा त्यांना तर किती म्हणा लागते, म्हणा ना हो, चांगले झाले की नाही झाले.
ॲक्शन तर कधी करणार नाही ना माझा नवरा.
ठीक आहे, बरं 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 म्हटलं त्यांनी. असा झाला आजचा व्हिडिओ आमचा.
तू घेणार आहे?